shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, 17 जुलै रोजी आलेली आहे आषाढी एकादशी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय. तर बघा, आषाढी एकादशी या दिवशी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा दिवस असतो. आता बरेच जण सेवा करतात, उपवास करतात, व्रत करतात आणि काही जण उपायसुद्धा करतात. या सर्व गोष्टींचं फळ जे आहे ते एकत्रितरित्या आपल्याला मिळत असतं. काही विशेष दिवशी जर आपण उपाय तपाय केले तर त्यांचा फायदा नक्कीच आपल्याला जास्त होत असतो. आपण बाकीच्या दिवसांमध्ये सुद्धा असे उपाय सेवा करू शकतो, पण विशेष महत्त्वाचा जो दिवस आहे, भगवान विष्णूंसाठी अत्यंत प्रिय असा जो दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतील. मग तुमच्या घरामध्ये कर्ज जास्त झालेलं असेल, वादविवाद होत असतील किंवा धनप्राप्तीसाठी असेल, नवीन घर व्हावं यासाठी असेल किंवा मनातील कोणत्याही इच्छा असू द्या, मुलांविषयी असू द्या, घराविषयी असू द्या, या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतात. पण तुम्ही ही सेवा केली तर काय करायचं आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला आणि आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देव स्वच्छ करायचे आहे. याच्यामध्ये भगवान विष्णू स्वरूपामध्ये तुमच्याकडे जी कोणती मूर्ती असेल, जसं की विठ्ठल रुक्मिणी असतील किंवा बाळकृष्ण असतील किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते स्वच्छ करायचं आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा, पिवळ्या रंगाचा नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून केळी दाखवा. तर अशा पद्धतीने आपण त्यांची पूजा जी आहे ती करायची आहे. या दिवशी विशेष महत्त्व आहे ते तुळशीपत्रांचं, कारण भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते तुळशीपत्र. म्हणजे तुम्ही काही द्या, काही करा, काही नका करू, पण तुळशीपत्र जरी भगवान विष्णूंना अर्पण केली तरीसुद्धा तुम्हाला खूप चांगले शुभाशीर्वाद मिळणार आहेत. तर या दिवशी आपण तुळशीपत्र तोडू शकत नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवून अगोदरच्याच म्हणजे 16 तारखेलाच आपल्याला तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे जास्त तुळशी असतील तर तुम्ही 1000 तुळशीपत्र तोडून ठेवा. जर असं नसेल तर तुम्ही 1 किंवा 5 अशी तुळशीपत्र असली तरीसुद्धा हरकत नाही. तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. पण त्या कशा पद्धतीने, एका विशिष्ट पद्धतीने तुम्ही जर तुळशीपत्र अर्पण केले तर बघा तुम्हाला लगेच त्याचा फायदा जाणवेल. तर ही तुळशीपत्र जे आहे तुम्ही 1 घ्या, 5 घ्या किंवा 1000 घेतली तरीसुद्धा चालेल. आपल्याकडे प्रत्येकाकडे विष्णू सहस्रनाम असतं, नसेल तर मोबाईलवरती सर्च करा, PDF स्वरूपामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम मिळेल किंवा यूट्यूबवरती सर्च केलं तर विष्णू सहस्रनाम तुम्हाला ऐकायलासुद्धा मिळेल. आता तुम्ही अशा पद्धतीने विष्णू सहस्रनाम जर तुमच्याकडे कॉपी नसेल किंवा जर तुमच्याकडे ते विष्णू सहस्रनामाचं पुस्तक नसेल तर अशा वेळी तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा लावून देऊ शकता. आणि जेव्हा लावून देताना तेव्हा स्वतःने सुद्धा ते वाचायचं आहे त्याच्यासोबत सोबत आणि एक एक तुळशीपत्र जे आहे ते भगवान विष्णूंना अर्पण करत चालायचं आहे. आता तुम्ही एक तुळशीपत्र असेल तर एक तुळशीपत्र अर्पण केलं, दुसरं नाम घ्यायला परत तेच तुळशीपत्र उचलून पुन्हा ते अर्पण करायचं. अशा पद्धतीने आपण 1000 वेळा 1000 नामे जी आहेत ती अशा पद्धतीने घ्यायची आहे. आणि 1000 तुळशीपत्र असतील तर तुम्ही एक एक करत अशा पद्धतीने तुम्ही हे तुळशीपत्र जे आहे ते भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. अत्यंत सोपी परंतु अत्यंत प्रभावी अशी सेवा ही आहे. बऱ्याच जणांना विष्णू सहस्रनाम वाचता येत नाही किंवा वाचायला कठीण जातं, शब्द उच्चारताना चुकीचे उच्चारले जातात, तर अशा वेळी तुम्ही एक करू शकता. विष्णू सहस्रनाम तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्यासमोर विष्णू सहस्रनाम जे आहे ते घेऊनसुद्धा बसा. तर तुम्ही हे विष्णू सहस्रनाम स्वतः बोट फिरवत चला आणि यूट्यूबवरती ते चालू असतं, तर आपल्याला थोडे उच्चारसुद्धा चांगले करता येतात आणि व्यवस्थितरित्या आपली ही सेवा जी आहे तीसुद्धा पूर्ण होते. ही सेवा करत असताना एक तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे. शक्य नसेल तेलाचा लावला तरी हरकत नाही, अगरबत्ती लावा, दिवा लावा, प्रसन्न असं वातावरण करा. आपल्या घरामध्ये कापूर जाळा आणि भीमसेनी कापूरच जाळा, कारण त्याने खूप जास्त शुद्ध वातावरण जे आहे, स्वच्छ वातावरण जे आहे ते बनत असतं. आणि आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते की भगवान विष्णूंची सेवा करावी. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच स्थिरावते. त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमची स्थिर होते, कायमची राहायला येते. आणि त्याच्यामुळे भगवान विष्णूंची कोणतीही सेवा करा, माता लक्ष्मी तुमच्यावरती खुश होऊन तुमच्या घरामध्ये नक्की येणार आहे. जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी, किंवा जिथे माता लक्ष्मी तिथे भगवान विष्णू, असं त्यांचं एक गणित आहे. त्याच्यामुळे आपण ही जी सेवा आहे ती प्रत्येकाने नक्की करा. जर तुळशीपत्र नसतील, असं तर कोणाचं नसेलच की तुळशीपत्र नाही, पण नाही होणार आहे तुमच्याकडून की एक एक तुळशीपत्र वाहत वाहत आपण विष्णू सहस्रनाम म्हणणं, तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. किमान त्या दिवसामध्ये विष्णू सहस्रनाम जास्तीत जास्त वेळा ऐकण्याचा प्रयत्न करा. ऐका म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होणार आहे. भगवान विष्णू या दिवसापासून शेषनागावरती शयनासाठी जातात आणि ते डायरेक्टली 4 महिन्यानंतर उठतात, तर तेव्हा असते ती प्रबोधिनी एकादशी. म्हणून आषाढी एकादशीचा जो दिवस असतो, देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे देव झोपण्यासाठी जातात. तर त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी असा दिवस आहे. याच्यानंतर पुढचे 4 महिने जे आहे ते आपल्या पृथ्वीवरचा सर्व कारभार जो आहे ते भगवान शिव सांभाळत असतात. त्याच्यामुळे जो चातुर्मास असतो त्याच्यामध्ये भगवान शिवशंकरांची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते आणि जास्तीत जास्त सेवा जी आहे ती भगवान शिवशंकरांची आपल्याकडून त्या कालावधीमध्ये व्हायला हवी.
तर चातुर्मासामध्ये नक्की काय करायचं आहे, काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत की जे जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. आणि हे चातुर्मासामधलं म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो आणि या चातुर्मासामध्ये सलग तुम्ही 4 महिने एखादी जर सवय लावून घेतली, एखादा जर नियम आपल्याला घालून घेतला तर तो नियम आपण आयुष्यभर पाळणार आहोत आणि त्याने आपला फायदाच फायदा होणार आहे. तर आषाढी एकादशीपासून आपण कोणते नियम पाळायचे आहेत याचा आपला सेपरेट व्हिडिओ आहे किंवा कोणत्या गोष्टी करायला पाहिजे याच्यावरती आपला सेपरेट व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तरीसुद्धा तुळशीसमोर दिवा जो आहे तो रोज लावायचा आहे. आपल्या मुख्यद्वारावरती रोज जरी प्लास्टिकची पावलं लक्ष्मीची चिपकवलेली असली तरीसुद्धा आपण या दिवसापासून रांगोळीची जी पावले येतात तर ती काढायची आहे, त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्या मुख्यद्वारावरती दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे, मुख्यद्वार सुशोभित करायचा आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतो आपण. तर त्याच्यामध्ये भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग आहे तर रोज मंदिरामध्ये जाऊन त्यांना दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण आषाढी एकादशीपासूनच या सेवांना सुरुवात करायची आहे, या गोष्टींना सुरुवात करायची आहे. तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला त्यातून पॉझिटिव्हिटी किंवा मग सकारात्मक ऊर्जा जी आहे ती मिळेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.